नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जळगाव शहरात एका तरुणाचा अत्यंत क्रूरपणे खून झाल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. कौटुंबिक वादातून झालेल्या या घटनेने संपूर्ण शहरात भीतीचं आणि संतापाचं वातावरण पसरलं आहे. शनिवारी दिनांक तीन मे रोजी रात्री अकरा वाजेच्या सुमारास कालिका मन माता मंदिर परिसरात ही थरारक घटना घडली. खून झालेल्या तरुणाचं नाव आकाश पंडित भावसार, वय तीस, राहणार अयोध्यानगर, जळगाव असून तो ट्रान्सपोर्ट नगरात वाहन भरण्याचे एजंट म्हणून काम करायचा. त्याच्या मागे पत्नी, दोन लहान मुले आणि वृद्ध आई असा परिवार आहे. आकाश आपल्या मेहनतीने कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होता. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार आकाशचा अनेक महिन्यापासून पत्नी आणि तिच्या नातेवाईकाशी कौटुंबिक वाद सुरू होता. तो पत्नीला घेऊन स्वतंत्र राहायला लागल्याने दोन्ही कुटुंबामध्ये तणाव वाढत गेला. या वादाच्या पार्श्वभूमीवर शनिवारी रात्री आकाशवर त्याच्या पत्नीच्या नातेवाईकांनी कालिका मंदिर परिसरात हॉटेल ए वन जवळ सापळा रचून अचानक हल्ला केला. हल्लेखोरांनी प्रथम धारदार शस्त्राने रक्तबंबाळ केलं. इतक्यावर न थांबता त्यांनी बंदुकीच्या दोन राऊंड फायर करून त्याचा निर्घृण खून केला. आकाशच्या तात्काळ शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात नेण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी तपासून त्याला मृत घोषित केलं. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित, शनीपेठ पोलीस स्टेशनचे निरीक्षक रंगनाथ धारबळे यांच्यासह पोलीस पथक घटनास्थळी दाखल झालं. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करत खुनाचा गुन्हा दाखल करण्यात करण्याची प्रक्रिया सुरू केली. या प्रकरणात चार संशयित आरोपीची नावे समोर आले असून त्यांचा शोध सुरू आहे. पोलिसांकडून शहरभर तपासाच्या हालचालींना वेग आला असून हल्लेखोर लवकरच गजाआड जातील अशी शक्यता वर्तवली जात आहे. ही घटना केवळ एक कौटुंबिक वाद नव्हे, तर समाजात वाढत चाललेली हिंसक प्रवृत्तीची चिंताजनक व उदाहरण आहे. प्रशासन व नागरिकांनी मिळून अशा प्रकारच्या घटना रोखण्यासाठी पुढाकार घेणं हे काळाची गरज आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.